श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे बुधवार, तर बुधवारी आहे मौनी अमावस्या. तर मग अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील किंवा घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहत नाही किंवा आपण एखादं कार्य नवीन हाती घेतलं आहे त्यामध्ये यश मिळत नाही किंवा घरात सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, तर त्यासाठी मग अमावस्येच्या दिवशी ज्या पण काही सेवा उपाय केल्यामुळे काय होतं, आपल्या घरातील भरभराट होते आणि मग घरातील ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग आजच्या दिवशी आपल्याला एक नारळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बुधवारी अमावस्या आहे, त्यामुळे मग एक आपल्याला नारळ आणायचा आहे आणि मग त्या नारळाचा आपल्याला उपाय करायचा आहे. आता अमावस्येच्या दिवशी आपण जेवढा पितरांच्या वगैरे सेवा करतो किंवा पितरांचं नामस्मरण करण्याला पण सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्यामुळे मग एखाद्या व्यक्तीला घरामध्ये पितरांचा त्रास वगैरे असेल किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीने मग आजच्या दिवशी पितरांचे तर्पण करावे किंवा पिंडदान, श्राद्ध ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या गोष्टींना अमावस्येच्या दिवशी महत्त्व दिले जाते. किंवा आजच्या दिवशी जर आपण आपल्या पितरांच्या सेवा केल्या तर मग आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला पितरांच्या आपल्या सेवा करायच्या आहेत. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर खास त्या व्यक्तीसाठी उपाय करायचा आहे की ज्यावेळेस ती व्यक्ती स्नान करणार असेल तर त्यावेळेस मग पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि काळे तीळ टाकून मग त्या व्यक्तीला स्नान करण्यासाठी ते पाणी द्यायचं आहे. ज्यामुळे काय होतं की त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाते किंवा आजारपण बरं होण्यास मदत होते. आणि मग नंतर काय करायचं आहे आपल्याला, तर आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे किंवा अमावस्या असेल, एकादशी असेल तर त्यावेळेस मग आपण जे सेवा उपाय करतो ह्या ज्या तिथी वगैरे असतात तर त्याचा सगळ्यात जास्त प्रभाव मग आपल्या घरावरती म्हणा किंवा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींवरती पडतो. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला जेवढ्या सेवा करता येईल, जेवढं घर प्रसन्न ठेवता येईल किंवा नकारात्मकता निघून जाण्यासाठी जे आपण काही उपाय वगैरे करता येईल ते आजच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. आता मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही, त्यावेळेस मग काय करायचं आहे, घरातील नकारात्मकता ऊर्जा निघून जाण्यासाठी मग आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे आपल्याला. कारण आंब्यांच्या पानांचं तोरण माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि नकारात्मकता शोषून घेतं आणि आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तर 11 आंब्यांची पानं घ्यायची आहेत आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत पाण्याने आणि त्याचबरोबर मग 11 पांढरी फुलं घ्यायची आहेत. आता तुम्हाला जे पण फुल भेटेल ते पांढरी फुलं घ्यायची आहेत तुम्ही आणि मग किंवा पिवळी फुलं असतील तरी पण चालेल. एक आंब्याचं पान आणि एक पिवळ्या रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं फूल अशा पद्धतीचं तोरण बनवायचं आहे आणि मग ते तोरण थोडा वेळ देवपूजेपुढे ठेवायचं आहे आणि मग नंतर तुमच्या घराचा जो मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि प्रत्येक पानांवरती कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. कारण स्वस्तिक शुभतेचं प्रतीक मानलं जाते किंवा घरामध्ये शुभकार्य होत नसतील तर त्यावेळेस पण मग अशा आंब्यांच्या पानांचं तोरण लावल्यामुळं घरातील शुभकार्य होण्यास प्रारंभ होतो आणि घरातील नकारात्मकता निघून जाते. त्याचप्रमाणे मग असा जो उपाय आहे, ह्या ज्या सेवा आहेत तर आजच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते, आपल्या घरांवरती राहते आणि घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत नाही. तर त्याचप्रमाणे मग आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. आणि म्हणजेच की ही जी मौनी अमावस्या आहे तर ह्या अमावस्येला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता नारळाचाच आपल्याला का उपाय करायचा आहे की नारळामध्ये ब्रह्मा विष्णू महेश असतात, त्यामुळे नारळाचा आपल्याला उपाय करायचा आहे. आणि प्रत्येक देवांना नारळ सगळ्यात जास्त प्रिय असतो, त्यामुळे मग आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि मग एक देवपूजेमध्ये आपण जे वस्त्र वापरतो तशाच पद्धतीचं पूजेचं एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपली देवपूजा वगैरे होईल त्यावेळेस हा उपाय करायचा आहे आपल्याला. आणि मग ज्यावेळेस चौरण किंवा पाट घ्यायचा आहे, पाट घेतला तरी चालेल, त्यावरती मग लाल वस्त्र ठेवायचं आहे. आणि तुम्ही जे नारळ घेतला आहात तर त्या नारळावरती काय करायचं आहे, कुंकुवाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि मग ज्याप्रमाणे आपण स्वस्तिक काढतो त्याप्रमाणे स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, 108 वेळा गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. आपल्या घरातील ज्या पण काही इडापिडा असतील, जी पण काही असेल त्याबद्दल मग प्रार्थना करायची आहे. आणि तो जो नारळ आहे तर तो नारळ मग ते लाल वस्त्र आपण घेतलं आहे त्या वस्त्रामध्ये नारळ बांधायचा आहे. आणि घराचा जो मुख्य दरवाजा आहे तुमच्या, ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो त्या दरवाजाच्या बाहेर मग तो नारळ बांधायचा आहे. आता काही ठिकाणी काय होतं की बाहेर दरवाजाच्या मेन बाहेरून जागा नसते, त्यावेळेस आतून बांधलात तरी पण चालेल किंवा बाहेरून बांधलात तरी पण चालेल. यामुळे काय होतं की आपल्या घराची भरभराट होते. आपल्याला जर कोणत्या कामामध्ये यश मिळत नसेल तर प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यास मदत होते, पैशाच्या अडचणी दूर होतात. त्यामुळे मग आजच्या दिवशी हा एक नारळाचा उपाय आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे काय होतं. आणि त्याचप्रमाणे काय करायचं आहे तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. तर तो म्हणजे काय करायचा आहे की एक नारळ घ्यायचा आहे आणि मग तो नारळ मग त्या नारळावरती एक त्रिशूळ काढायचा आहे. तो त्रिशूळ पण आपल्याला कुंकवानेच काढायचा आहे. आणि तुमच्या घराचा जो मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा, तर दरवाजाच्या घरावरून म्हणजेच की दरवाजाच्या तिथून घराच्या बाहेर जाऊन मग 7 वेळा घरावरून उतरवायचा आहे तो नारळ. ज्याप्रमाणे आपण उतारा बनवतो मुलांवरून वगैरे त्याप्रमाणे उतरवायचा आहे. आणि घरावरून नारळ फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग 7 वेळा नारळ घरावरून फिरवायचा आहे. आणि मग नारळ नंतर काय करायचं आहे की एखाद्या ठिकाणी तो नारळ पुरायचा आहे, ज्या ठिकाणी कोणी पण जाऊन काढणार नाही अशा ठिकाणी तो नारळ मग पुरायचा आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये म्हणा, घरावर एखाद्याची वाईट वगैरे नजर वगैरे असेल किंवा घरात अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हा झाला दुसरा उपाय. आणि तिसरा उपाय म्हणजे काय करायचं आहे की परत आपल्याला मग घरातील एक नारळ घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हा उपाय संध्याकाळी 12 वाजता करायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरून नारळ उतरवायचा आहे आणि हा नारळ मग फोडायचा नाही किंवा कुठे टाकायचा नाही. तर हा घरातील नारळ कोणी खायचा पण नाही. तर हा नारळ मग काय करायचा आहे, ज्यावेळेस तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीवरून हा नारळ उतरवत असाल तर त्यावेळेस पण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत मग नारळ उतरवायचा आहे. आणि त्यानंतर घरामध्ये जी हॉल असतो म्हणजे ज्या ठिकाणी आपला जास्त वावर होतो त्या ठिकाणी मग फोडायचा आहे तो नारळ. मग तो नारळ मग घरातील कोणत्याही व्यक्तीने न खाता मग तो नारळ तसाच ठेवायचा आहे रात्रभर. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे किंवा ज्या ठिकाणी मुंग्या किंवा पक्षी वगैरे येऊन खाऊन घेतील अशा ठिकाणी मग तो नारळ टाकायचा आहे. आणि मग काय होतं की यामुळे मुंग्यांनी वगैरे खाल्ल्यामुळे मग आपल्या घरातील पितृदोष वगैरे असेल तर तो दूर होण्यास मदत होते किंवा घरातील व्यक्तीला जो त्रास वगैरे असेल तर तो पण दूर होतो. आणि त्याचप्रमाणे अजून एक काय करायचं आहे की तुमच्या घराच्या जवळपास मारुतीचं मंदिर असेल किंवा शनिदेवाचं जर मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये काळे तीळ आणि एक नारळ घ्यायचा आहे आणि मग नारळ आणि काळे तीळ मारुतीला अर्पण करायचं आहे. तर मग नारळ न फोडता फक्त नारळ अर्पण करायचं आहे मंदिरामध्ये. तर ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत, उपाय आहेत, तर अमावस्येच्या दिवशी ह्या सेवा उपाय आवर्जून करायचे आहेत. यामुळे काय होतं की अमावस्येला आपण काही पण सेवा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं आणि आपल्या घरातील माता लक्ष्मीची कृपा राहते आणि आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करून बघा. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.